दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
Sanpada येथील निष्ठावान नगरसेवक Somnathvaskar व माजी नगरसेविका komal vaskar हे नेहमीच प्रभागातील नागरिकांच्या सुखसुविधेसाठी झटत असतात. प्रभागातील नागरिकांना आरोग्य, वॉटर, गटर, मीटर या सुविधा कशा प्रकारे देता येतील हा त्यांचा सातत्याने प्रयत्न असतो. सर्व सण उत्सव नागरिकांना एकत्र घेऊन हे नगरसेवक दाम्पत्य साजरा करत असतात. नुकतेच शिवजयंतीच्या निमित्ताने Sanpada युवा सामाजिक संस्थेच्या वतीने शिवजयंतीच्या दिवशी नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर शिबिराचा Sanpada विभागातील शंभर पेक्षा अधिक नागरिकांनी लाभ घेतला होता. या शिबिरामध्ये अकरा रुग्णांना मोतीबिंदू झाल्याचे निदान झाले होते. आज माजी नगरसेविका komal vaskar यांच्या वाढदिवसानिमित्त आपला वाढदिवस निमित्त मात्र साजरा न करता सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून साजरा करण्यात आला व या निमित्ताने आज अकरा रुग्णांपैकी तीन रुग्णांवर साई सृष्टी नेत्र रुग्णालय येथे डॉक्टर राजपाल उसनाले यांच्या माध्यमातून मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात आली. वास्कर दाम्पत्याच्या माध्यमातून मोफत सेवा उपलब्ध करून देण्यात आली, ज्याबद्दल प्रभागातील नागरिकांनी वास्कर दाम्पत्याचे आभार मानले.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.